आज आपण बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम जाळीदार, मऊ, छान, तिखट, आंबट, गोड, चटपटीत चवीचा बटाटा पॅटीस आणि एक मस्त अशी भन्नाट चवीची चटणी तयार करणार आहोत. कोणालाही सहज बनवता येईल आणि एकदम सोपा, अगदी 10 मिनिटात तयार होणारा हा असा मस्त चवीचा बटाटा पॅटीस एकदम सोप्या पद्धतीत कसा तयार करायचा, तसेच भरपूर टिप्स वापरून झटकीपट कसा तयार करायचा, त्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओत सविस्तर पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तेजस्वीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बनवणार आहोत आलू टिक्की, फराळी पॅटीस, बटाटा पॅटीस, उपवासाची कचोरी. नाव कितीही वेगळे वेगळे दिले तरी टेस्ट ही एकच राहणार आहे. हा फराळी पॅटीस उपवास वगैरे नसेल तरी पण तुम्ही नाश्त्याला बनवून केव्हाही खाऊ शकतात. अगदी 10 मिनिटात हा तयार होत असतो. ह्यासाठी सामान सुद्धा खूप कमी लागतं. अगदी 4 ते 5 बटाटे आपण इथे उकडायला घेतलेले आहेत. हे बटाटे उकडताना
वरच्या भांड्यात अजिबात पाणी घालायचं नाहीये.
फक्त कुकरमध्ये खाली थोडंसं पाणी घालून आपण हे बटाटे 4 शिट्ट्यांमध्ये तयार करून घेणार आहोत. इथे आपण साबुदाण्याची पिठी आपल्याला लागणार आहे, त्यासाठी साबुदाणा थोडासा गरम करून घेतलेला आहे आणि मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. त्याची बारीक आपण पावडर करून घेतलेली आहे. ही पावडर जाडसर थोडेफार त्याचे तुकडे राहतात म्हणून आपण ते चाळून घेणार आहोत. इथे वरती पाहू शकतात जाड जाड जे दाणे आहेत तर ते त्याचे तसेच राहिलेले आहेत आणि खालती पिठी छान अशी बारीक झालेली आहे. इथे उकडलेले बटाटे आपण पूर्ण सालं काढून घ्यायचे आहेत. 4 ते 5 चांगले बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहेत. नंतर साधारण 3 चमचे साबुदाण्याची बारीक केलेली जी पिठी आहे तर ती 3 टेबलस्पून एवढी त्यात ॲड करायची आहे. त्यामध्ये साबुदाण्याच्या ऐवजी तुम्ही भगरीचे पीठ सुद्धा वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि ह्याचा एक घट्ट डो असा तयार करून घ्यायचा. हा डो तयार करताना जर तुम्हाला हाताला चिपचिपपणा जाणवत असेल, बटाट्याचा चिकटपणा जाणवत असेल तर त्यामध्ये तुम्ही अजून 2 ते 3 चमचे साबुदाण्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ ॲड करू शकता. लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, त्यासाठी तेजस्वीज होम किचनमध्ये आपण खव्याचे मोदक यूट्यूबवर पहिल्यांदाच याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अगदी वेगळ्या प्रकारचे हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम रवाळदार असं खव्याचं सारण आपण तयार केलेलं आहे आणि हे टेस्टला अतिशय अप्रतिम असे लागतात. तुम्ही ते ह्या गणपती बाप्पांच्या वेळेस तयार करून बघा आणि तुमचा अभिप्राय नक्की मला लिहून कळवा. घरात सर्वांना 100% आवडतील एवढी खात्री मी तुम्हाला देते. आता इथे आपला हा डो तयार झालेला आहे. आपण आतल्या सारणाची तयारी करायला घेऊया. त्यासाठी ओला नारळ जो आहे तर तो मी किसून घेतलेला आहे अगदी 2 चमचे आणि 3 टेबलस्पून एवढं आपण इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हिरवी मिरची तिखटासाठी आपण अगदी थोडीशी घेतलेली आहे, तुम्ही जास्तही घेऊ शकता. त्याच्यामध्ये बेदाणे म्हणजेच आपले मनुके जे असतात त्याचे थोडे बारीक बारीक काप करून घातलेले आहेत आणि थोडंसं मीठ आपण वरतून चवीनुसार ॲड केलेलं आहे. हे सगळं मिश्रण आपण एकजीव छानपैकी करून घ्यायचं आहे आणि हे आपलं सारण जे आहे ते आतलं रेडी झालेलं आहे. वरच्या आवरणासाठी बटाट्याचा एक छोटासा उंडा आपण घेतलेला आहे आणि त्याच्यात आपण तो थोडासा वरतून प्रेस करून त्याची पातळ अशी पारी करून घ्यायची आहे. त्यात आपण तयार केलेलं हे सारण जे आहे ते भरून मोदकाप्रमाणे वरतून आकार देऊन वरतून पूर्णपणे बंद करून घ्यायचं आणि पुन्हा त्याला लाडवाप्रमाणे गोल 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 असं वळवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळेच पॅटीस तयार करून घ्यायचे आहे. बनवायला एकदम सोपे आहेत आणि एकदम झटकीपट तयार होतात. तुम्ही जर नवशिके असाल तर ह्या सारणामध्ये थोडासा बदलही तुम्हाला करता येऊ शकतो. जर तुम्हाला हे सारण मोकळं वाटत असेल आणि भरताना थोडासा प्रॉब्लेम जर वाटत असेल तर हे खोबरं तुम्ही थोडंसं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. त्यात थोडासा बटाटा उकडलेला जर टाकला तर हे सारण चांगलं मिळून येईल आणि त्याचे तुम्ही छोटे छोटे गोल उंडे तयार करून मग जरी त्याच्यात ॲड केलं तरी तुम्हाला ते सोप्या पद्धतीने करता येऊ शकतील. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या पॅटीससाठी आपण कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स वापरले, किती वापरले या सगळ्याची माहिती आपण दिलेली आहे. आता हे सर्व पॅटीस तयार झाल्यानंतर आपण जी साबुदाण्याची पिठी तयार केलेली आहे तर त्याच्यामध्ये हे चांगले घोळवून घ्यायचे आहेत. जेवढे पण पॅटीस तयार केले तेवढे सगळे पॅटीस आपण साबुदाण्याच्या पिठामध्ये घोळवून घेतलेले आहेत आणि मग आपल्याला ते तेलामध्ये छानपैकी तळून घ्यायचे आहे.
आपण घेतलेल्या सामानात साधारण 7 ते 8 पॅटीस तयार होतात. हे तयार करून डीप फ्रीजमध्ये जरी ठेवले तरी 5 ते 6 दिवस एकदम चांगले राहतात. जेव्हा पण तुम्हाला तळून खायचे असतील तेव्हा ते थोडे रूम टेम्परेचरवर करून घ्यायचे आणि नंतर पाहिजे तसे तुम्ही ते शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय किंवा ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही बेक करू शकता. जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही करून खाऊ शकता. आपण हे तळण्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये चांगलं कडकडीत तेल तापवून घेतलेलं आहे आणि जेव्हा आपण हे पॅटीस त्याच्यामध्ये टाकतो तेव्हा एकदम न घालता एक एक करून तेलात ते हळूवारपणे सोडायचे आहेत.
एका वेळी जितकी तुमची कढई मोठी असेल तसे 7 ते 8 पॅटीस तुम्ही त्याच्यात टाकून तळून घेऊ शकता. एका बाजूने जेव्हा ते चांगले तळले जातील तेव्हा त्याची हळूवारपणे दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे. साबुदाणा आणि बटाटा असल्यामुळे थोडे नाजूक असतात. नाजूक साजूक हाताने वर खाली करून घ्यायचे आणि मस्त खरपूस बदामी रंग येईपर्यंत छानपैकी तळून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या या पॅटीसला किती सुंदर रंग आलेला आहे आणि मस्त खरपूस असे झालेले आहेत. इथे आपण चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी 1 वाटी आपण खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे, ते मिक्सरमध्ये टाकून वरतून 1 मिरची टाकायची आहे. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही मिरची अजून जास्त पण घेऊ शकता. 2 चमचे साखर टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि जर उपास असेल आणि तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकतात किंवा स्किपही करू शकतात. हे मिक्सरमधून आपण बारीक दळून घ्यायची. 2 चमचे त्यामध्ये दही ॲड करायचं आणि पाहिजे तसं पाणी ॲड करायचं. आपल्याला जर जास्त पातळ पाहिजे असेल थोडं पाणी जास्त घालायचं, जर थोडी घट्ट पाहिजे असेल तर पाणी थोडं कमी घालायचं. अशा पद्धतीने आपली इथे चटणी रेडी झालेली आहे. आदल्या दिवशी करून मुलांना वेळेवर तळून स्कूलमध्ये टिफिनमध्ये जरी हा पदार्थ तुम्ही दिला तर मुलंसुद्धा खूप खुश होतील. आणि हे पॅटीस आता आपण चटणीसह एका प्लेटमध्ये मस्तपैकी सर्व करून घेऊ. एकदम खरपूस आणि छान बदामी रंग आलेला आहे. तेच तेच खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तेजस्वीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.